आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता 21 जून 2024ला शुक्रवारी आलेली आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमेचं व्रत प्रत्येक सौभाग्यवती महिला अगदी मनोभावे करत असते. या दिवशी महिला उपवास करतात आणि त्याचबरोबर वडाची पूजा करतात. आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावं, त्याचबरोबर आपल्या पतीची प्रगती व्हावी, आपलं घर सुख समृद्धीने भरून जावं यासाठी हे व्रत केलं जातं. जन्मोजन्मी आपल्याला हाच पती लाभावा आणि आपल्या पतीचे आयुष्य वटवृक्षाप्रमाणे खूप जास्त असावे यासाठी सौभाग्यवती महिला वटपौर्णिमेचे व्रत करत असतात. पण बघा, प्रत्येक पूजनामध्ये मंत्र आणि स्तोत्रांना अतिशय महत्त्व आहे. हे पूजन करत असताना जर तुम्ही काही मंत्रांचं उच्चारण केलं तर नक्कीच तुम्हाला ते खूप फलदायी ठरतं. तर बघा, या दिवशी वडाची पूजा ही करायची असते. प्रत्यक्ष तुम्ही वडाच्या झाडाची पण पूजा करू शकता किंवा घरच्या घरी देखील करू शकता. तुमच्या घरी जर वडाचं झाड असेल तर तिथे देखील तुम्ही पूजा करू शकता किंवा वडाचं चित्र काढून, वडाची रांगोळी काढून देखील तुम्ही अशा प्रकारे हे पूजन जे आहे वटपौर्णिमेच्या दिवशी करू शकता. तुम्ही पूजन कसं करता यापेक्षा तुम्ही किती मनोभावे हे पूजन करत आहात याला खूप जास्त महत्त्व असतं. त्यामुळे बघा, तुम्ही प्रत्यक्ष वडाचं पूजन करा किंवा घरच्या घरी चित्र काढून करा, रांगोळी काढून हे पूजन करा, पण पूर्णपणे मनोभावे हे पूजन तुम्ही केलं पाहिजे. यामुळे आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण होतात आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते. तर बघा, आता वडाची पूजा करत असताना महिला ज्या आहेत त्या वडाला सूत गुंडाळतात. म्हणजेच काय तर धागा गुंडाळला जातो. काही ठिकाणी रक्षासूत्र जे असतं ते गुंडाळलं जातं. पण हे पूजन करत असताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. जेव्हा आपण वडाला धागा गुंडाळतो तेव्हा आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र म्हटल्यामुळे आपल्या पतीची दिवसेंदिवस प्रगती होते आणि त्याचबरोबर ज्या काही तुमच्या इच्छित मनोकामना आहेत त्या पूर्ण होण्यास देखील मदत होते. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी भरभराट येते, लक्ष्मीचे आगमन होते आणि जी तुमची इच्छा आहे त्या देखील पूर्ण होण्यास मदत होतात. त्यामुळे हा मंत्र कोणता आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे आणि तो तुम्हाला म्हणायचा आहे वडाला धागा गुंडाळत असताना, त्याचबरोबर वडाचे पूजन करत असताना तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. तर बघा, त्यापूर्वी या दिवशी जो उपवास महिला धरतात तर तो उपवास कसा करायचा आहे ते मी तुम्हाला सांगते. तर उपवास करताना दिवसभर वटपौर्णिमेच्या दिवशी बऱ्याच महिला उपवास करतात आणि वटपौर्णिमेचा जो उपवास असतो तो दुसऱ्या दिवशी 10 नंतर सोडायचा असतो. जे काही सात्विक अन्न आहे त्यावरती तुम्ही तो सोडू शकता. पण बघा, बऱ्याच महिला अशा असतात की ज्यांना आरोग्याच्या तक्रारी असतात किंवा बऱ्याचशा त्यांना मेडिसिन्स, गोळ्या, औषधं सुरू असतात. तर त्या महिलांनी काय करायचं, पूजा होईपर्यंत, वटपौर्णिमे दिवशी पूजा होईपर्यंत तुम्ही उपवासाचे पदार्थ खाऊ शकता किंवा तुम्ही निर्जली पण उपवास करू शकता जर तुम्हाला झेपत असेल तुमच्या तब्येतीला. आणि जेव्हा तुम्ही वडाची पूजा करून येता घरी किंवा घरच्या घरी जेव्हा तुम्ही वडाचे पूजन करणार आहात त्यानंतर तुम्ही हा उपवास सोडला तरीही चालेल. ज्यांना अजिबातच झेपत नाही त्यांनी अशा प्रकारे उपवास केला तरी चालेल. कारण बघा, अगदी तरुण महिलांपासून वयोवृद्ध महिलांपर्यंत वटपौर्णिमेचे व्रत, उपवास हे केले जाते. त्यामुळे बघा, तुम्हाला ज्याप्रमाणे तुमच्या आरोग्याला ते सूट होणार आहे तेवढा तुम्ही उपवास करू शकता. ज्यांना झेपत आहे उपवास त्या दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडू शकतात. म्हणजे काय, आता बघा यावर्षी 21 जूनला शुक्रवारी वटपौर्णिमा आहे, तर वटपौर्णिमेचा संपूर्ण दिवस तो तुम्ही उपवास करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी 22 जूनला शनिवारी 10 नंतर हा उपवास तुम्ही सोडू शकता. आणि ज्या महिलांना झेपत नाही तर त्यांनी काय करायचं, 21 जून रोजी तुम्ही दिवसभरात कधीही हे पूजन करू शकता वटपौर्णिमेचं, आणि पूजन झाल्यानंतर तुम्ही हा उपवास सोडू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही उपवास करू शकता. मी आधी सांगितल्याप्रमाणे व्रत वैकल्य किंवा उपवास जरी तुम्हाला जमला नाही तरी देखील जे तुमच्या मनामध्ये श्रद्धा भाव आहे तो खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही किती श्रद्धेने हे व्रत करताय हे खूप महत्त्वाचं आहे. आता बघा, आधी सांगितल्याप्रमाणे मंत्रस्तोत्राला आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्व आहे. कुठलेही पूजन तुम्ही करा पण मंत्रस्तोत्राशिवाय ते पूजन अपूर्ण समजले जाते. तर असाच एक मंत्र देखील आपल्याला वडाच्या झाडाला धागा गुंडाळताना बोलायचा आहे आणि वडाचं पूजन करताना देखील म्हणायचं आहे. तो कुठला मंत्र आहे मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, महिला वडाच्या झाडाला हे सूत किंवा धागा गुंडाळत असतात, तर 7 प्रदक्षिणा आपण मारत असतो. तर या 7 प्रदक्षिणा मारत असताना आपल्याला मंत्र म्हणायचा आहे आणि तो प्रत्येक स्त्रीने अवश्य म्हणा. हा मंत्र तुम्ही लिहून एखाद्या कागदावरती घेऊन जा किंवा तुमचा मोबाईल घेऊन जा आणि त्यामध्ये तुम्ही बघून हा मंत्र म्हणू शकता. पण अवश्य हा मंत्र म्हणा. या मंत्रामुळे आपल्या पतीची दिवसेंदिवस प्रगती होते, आपल्या पतीची अडलेली कामे देखील मार्गी लागतात, आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येते.
त्याचबरोबर संतान प्राप्ती जर होत नसेल काही महिलांना तर संतान प्राप्ती देखील म्हणजे त्यामध्ये येणारे अडचणी आहेत, अडथळे आहेत ते देखील दूर होतात. आपल्या कुटुंबाची, मुलाबाळांची प्रगती होते. तर अशा प्रकारे हा मंत्र खूप महत्त्वाचा आहे, तो अवश्य तुम्ही म्हणा. भले तुम्ही घरी पूजन करा किंवा मग तुम्ही बाहेर वडाच्या झाडाचं पूजन करा, पण पूजनाच्या वेळेला तुम्हाला हा मंत्र अवश्य म्हणायचा आहे. तर मंत्र असा आहे, सावित्री ब्रह्मावादिनी सर्वदा प्रिय भाषिणी तेन सत्येन माम पाही दुःख संसार सागरात अवियोगी यथा देव सवित्र्या सहितस्यते अवियोग तथास्माकं भूयात जन्म जन्मनी, असा हा मंत्र आहे. तर तुम्हाला हा मंत्र वडाच्या झाडाला धागा गुंडाळत असताना 7 वेळा असा म्हणायचा आहे आणि वडाचं पूजन करताना देखील तुम्हाला हा मंत्र अवश्य म्हणायचा आहे. संपूर्ण पूजनामध्ये तुम्ही हा मंत्र जो आहे तो अवश्य एकदा तरी बोलायचा आहे. लक्षात घ्या, तुम्ही हा मंत्र एखाद्या कागदावरती लिहून न्या किंवा तुमचा मोबाईल न्या, पण अवश्य तुम्ही हा मंत्र म्हणायचा आहे. घरी पूजन करणार असाल तर घरचं पूजन झालं किंवा पूजन करत असताना देखील तुम्ही हा मंत्र बोलायचा आहे. जेव्हा आपण वडाचं पूजन करत असतो किंवा वडाचं पूजन झाल्यानंतर तुम्ही अवश्य तिथे बसून पुरुष सूक्त हे म्हणायचं आहे. पुरुष सूक्त जे आहे ते तुम्ही यूट्यूबवरती ऐकलं तरी चालेल किंवा तुम्हाला येत असेल तर तुम्ही अवश्य ते म्हणा. आणि त्याचबरोबर वटसावित्रीची आरती देखील आपल्याला म्हणायची आहे. तर बघा, हा जो मंत्र आहे मी सांगितलेला तो आणि त्याचबरोबर वटसावित्रीची आरती जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देईल, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता, त्याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता किंवा मग तो लिहून काढू शकता. तर अवश्य हा जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त आपल्या मैत्रिणींना शेअर करा. म्हणजे काय मंत्र बोलायचा आहे वडाचं पूजन करत असताना, वडाच्या झाडाला धागा गुंडाळत असताना तो सर्वांना कळेल. तर जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा.